हे गाईज, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Rohit Salve Vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात जयेशच्या घरापासून होती आहे. तर हे बघा, आता आपण इकडे गाडी आपली पार्क केली आहे आणि आहे इकडे जयेश. तर आता आपण चाललोय मस्त एका ठिकाणी फिरायला. तर जाऊ थोडं पुढे, बदलापूरमध्येच मस्त ठिकाण आहे ते. पुढे गेल्यावर बघायला चाललोय ते.
फिरायला नाही म्हणजे आम्ही ठिकाण बघायला चाललोय.
पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवू काय ठिकाण आहे काय नाही. चला भेटू पुढं. तर आता आपण ईस्टवरनं चाललोय वेस्टला आहे बघा ब्रिज. थोडं पुढं जाऊ, तुम्हाला सांगू काय ठिकाण आहे काय नाही ते. तर चला आता आम्ही इकडनं निघलोय. प्लॅन मध्ये थोडा चेंज झालेला आहे. अजून एक मस्त एक प्लेस आहे, तिकडनं अख्ख्या बदलापूरचा व्ह्यू दिसतो. तर चला जाऊ तिकडं.
काय होता
तर हे बघा, आता आम्ही त्या लोकेशनच्या जवळजवळ आलेलो आहे आणि इकडे परत आम्हाला समृद्धी महामार्गाचा रस्ता दिसलेला आहे समोर. तिथून काम चालू आहे.
जोरात चालू
आणि आद्याला तिथं काहीच बनलं, आता पूर्ण बनवून ठेवलेलं आहे.
हा,
खूप जोरात जोरात काम चालू आहे, जोरदार. तर चला जाऊ इकडनं, 2 ते 3च मिनिटात ते लोकेशन येईल, तुम्हाला दाखवतो.
समोरून दाखव ना, झूम करून आली ना लोक.
हे बघा, इथं वरती समोर दिसतंय ना, तेव्हा ते तिकडे लोकेशन आहे डोंगरावरती. तर चला जाऊ तिकडं, तुम्हाला दाखवतो.
ऑल
तर हे बघा मित्रांनो, आम्ही इथं पोहोचलेलो आहेत आणि इकडे मागं तुम्ही कमान बघू शकता. ही काय उन्हामुळे काय दिसत नाही आता काय लिहिलंय त्याच्यावरती. तर हे बघा, मागं खूप गाड्या वगैरे पण लागलेले, संडे आहे त्याच्यामुळे आता बघू वरती किती लोक असतील किती नाही. वाटतं नाही एवढी गर्दी असेल.
4-5 जण
इकडं गाडी आम्ही पार्क केलेली आहे. तर चला जाऊ आता आतमध्ये. या साईडला मी फर्स्ट टाइम आलेलो आहे. बघू वरनं कसं बदलापूरचा व्ह्यू दिसतो कसं नाही.
गेटातून कुठून खालून जायचं वरतून जायचं. कार्गो
बघा ऊन पण खूप लागतं इकडं.
जी माणसं आहेत
हे बघा, या साईडला गार्डन वगैरे बनवलेलं आहे. तर चला आम्ही असं एकदम पूर्ण जंगलात पोहोचलेलो आहे. आजूबाजूला तुम्ही बघा. आणि तेव्हा ते तिकडं एकदम वरती टॉपला जायचं आहे. एक 10-15 मिनटं लागतील आम्हाला वरती जायला. आणि आम्ही आलोय पण अशा टायमाला की आत्ता किती 12 पण नाही वाजले अजून. बघा किती ऊन आहे, खूप ऊन आहे खूप.
लय ऊन लागायला लागला आता. मी जीन्स बीन्स घालून आलोय.
त्यात आम्ही जीन्स शूज वगैरे घालून आलोय. तरी बघा मित्रांनो, एवढ्या भर उन्हात ट्रेकिंग करून हा बघा हा एक पॉईंट आलेला आहे इथं. इकडे झाडांमुळे तर काही दिसत नाही बदलापूर, तरी तुम्हाला झूम करून दाखवतो.
तर मित्रांनो, परत थोडा आम्ही वरती पोचलेलो आहेत. हालत खूप बेकार झालेली आहे.
What do you feeling?
हेच जर सकाळी 7ला आलो असतं काय नसतं वाटलं. हे बघा सेकंडवाला रेस्ट पॉईंट,
हे तो समृद्धी बघ कसा दिसतोय इथून.
इकडनं समृद्धी महामार्ग दिसतोय. बदलापूर तर दिसतोय पूर्ण इकडनं.
आवाज थोडा वेगळा गुंजतोय.
हे बघा काय दिसतोय तो हायवे,
सरकारची गाडी आहे,
हायवे तो.
मजबूत ना. ऑल राइट दोस्तों, तो सेकंड रेस्ट पॉइंट पे पहुंच चुका हूँ मैं. यहाँ से व्यू देखो सिटी का,
आणि बघा तिकडनं ते सोनवीमधलं बुद्धविहार पण दिसतंय.
और ये जो नीचे रोड दिख रहा है ना, यही समृद्धि महामार्ग है.
तर चला जाऊ इकडनं अजून वरती. किती वरती काय माहितीच नाही, फर्स्ट टाईम आलेलो आहे.
ये सेकंड रेस्ट पॉइंट है.
जयेश आला होता खूप आधी.
पाणी
तर मित्रांनो खूप हालत बेकार झालेली आहे. तुम्ही कधीच ह्या टायमाला येऊ नका, 11:30-12च्या दरम्यान.
शहर कसा दिसतोय.
समोर व्ह्यू बघा तुम्ही कसं दिसतोय ते.
सकाळी जायला पाहिजे मस्त,
आणि आम्ही आलोय मस्त पॅन्टी कपडे गिपडे बघा आमचे कसे आहेत.
तरी मी स्लीपर घातले.
इथं काहीच नाही, याच्या वरती चढायचं आहे अजून आम्हाला.
तुझ्या वरती चढायचं अजून, थोडा रिस्की आहे.
रिस्की तर आहे, पाय तर जाणार आहेत कामातून. तुम्ही ते शिड्या बघा कशात वरती जायला. हे बघा पूर्ण बदलापूर दिसतोय इकडनं. यायचं असेल तुम्ही सकाळी सकाळी पहाटे पहाटे या 7-8 वाजता, तेव्हा तुम्हाला बरं वाटेल. अशा टायमाला आली ना
Third rest point, last point, इसके ऊपर यहाँ पे सीढ़ी बनी है, वहाँ से ऊपर जाएंगे बहुत पीछे देख सकते हो बदलापुर का गेट का व्यू पॉइंट, मतलब व्यू.
काम 25. आपल्या चॅनलवरती जे जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर, नाही केलं तरी प्रॉब्लेम नाही, नाही तर कमेंट करून सांगा कसं वाटलं व्हिडिओ.
और ये
तर चला जाऊ इकडनं वरती.
जायचं.
तर चला फायनली आम्ही चाललोय वरती. जायचं का नाही जायचं विचार करतोय आम्ही. बघा पायऱ्या बघा कशा वरती आहेत. एक तर एवढं आधीच ट्रेक करून आलेलो आहे, त्यात त्या पायऱ्या चढायच्यात वरती.
ऑल राइट दोस्तों, ये देखो इसको तो वैसे ही घाम फूट गया,
हा ना, बघूनच घाम फुटलाय.
आदत नहीं है. चलो कुछ दिक्कत नहीं, चढ़ते धीरे धीरे. हाडा बिडा तुटी तो बच्चों नो.
एक तर कोणी तर वाचवायला पण नाही, वरतून खाली पडलं तर.
हळूहळू चढू,
पण व्ह्यू खूप भारी आहे. व्ह्यूसाठी तर वरती जावंच लागेल नाही, तेवढी एवढ्या उन्हात मेहनत केली ती काहीच कामाची नाही.
वरती बघूच नको, फक्त खालती खालती बघूनच पायऱ्या एक एक चढ.
हे बघा जयेश तर चाललंय वरती. भेटू तुम्हाला वरती, नाही तर मोबाईलचं काम 25 होऊन जाईल.
भेटू तुम्हाला वरती, नाही तर डायरेक्ट.
वरती नाही म्हणजे इथं वॉच टॉवर वरती, डायरेक्ट वरती नाही. तर मित्रांनो एवढी मेहनत करून आम्ही फायनली वरती पोहोचलेलो आहेत. तुम्हाला नाही सांगू शकत आम्ही कसं वरती आलेलो आहे. आणि समोर व्ह्यू बघा तुम्ही किती मस्त दिसतो, पूर्ण बदलापूर शहर दिसतं इकडनं. हे बघा
हालत खराब झाली भाई, स्लीपरवर आलो वरती. प्लॅन नव्हता इथे यायचा.
जयेशने तर स्लीपर घातलेली आहे. आणि हे बघा
मी खाली बसलोय कारण माझी मला चपलीची भीती आहे.
शहराचा व्ह्यू मस्त.
तर चला, तुम्हाला इकडनं कसं वाटलं सांगा व्ह्यू. तर समोर तिकडं पण अजून एक Watch Tower आहे. मित्रांनो, जयेश तर चाललाय खाली इकडनं, म्हणजे मला पण उतरायचंच आहे, पण थोडं थोडं चाललंय जयेश.
इथेच बोलणार होतो, तू इथंच थांबणार आहे का?
येताना जयेश वरती आहे आलता, आता जयेश खालती जाताना पण पहिलाच चाललेला आहे. तर खूप तुम्हाला खाली जाऊन भेटतो मी, थांबा जरा. कोण घाबरत होतं वरती काय माहिती. इझी तर होतंय खूप, खूप इझी होतं, खूप
जीन्स पहना ना, जरा कुछ नहीं, जीन्स पहना देखो ना, एकदम स्लीपर पहना था पूरा, ऐसा फ्लक्चुएट हो रहा था आगे पीछे आगे पीछे.
खूप इझी होतं. सगळ्यात जास्त मजा स्लीपरची होती, कारण की यांनी स्लीपर घातलेली आहे.
कोई दिक्कत नहीं, ऐसे ही कठिन कठिन काम करते रहेंगे जिंदगी में.
खूप मजा आली खूप.
तो अगर अच्छा लगा हो आपको अच्छा लगा हो सब्सक्राइब कर दो, शेयर करना, कमेंट करना,
वर जाताना खूप हालत बेकार झाली, फाटली अक्षरशः, पण खाली येताना पण तेवढीच फाटली. हे कोणी चुकीचं बनवलं काय माहिती, डायरेक्ट असे सरळ पायऱ्या बनवलं सरळ, आणि एवढी एवढीशी फक्त पट्टी ती लोखंडाची, कसं त्याच्यावर माणूस पाय ठेवणार काय माहिती.
तब तक के लिए
थोडासा लांबून गोल फिरताना असं जरा बनवलं तर काय नसतं वाटलं.
एक्चुअल में सीन क्या हो रहा पता है क्या, ये चढ़ने के लिए ना बहुत स्ट्रेट है, एकदम पूरा स्ट्रेट है ना, इसके ऊपर वाला ठीक था,
आणि जयेश ना, जयेश वर जाताना एक पायरी सोडून एक वरती पाय टाकत होता, त्याला वर जायची एवढी घाई होती.
स्ट्रेट बना है भाई, स्लीपर स्लिप आ गया
आणि खाली येताना एकाच पायरीवरती दोन दोन पाय ठेवत होता.
ऐसा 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 हो रहा है. तो चलो
खूप मजा आली. तुम्हाला वरचा व्ह्यू आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आवडला असेल तर.
एक बार फिर से फिर आपण इंट्रो आउटरो करते, व्हिडिओ एंड करते.
हे बघा वरती कसं तुम्ही चढलो, आम्ही कसं चढलो असेल तेच विचार करा. हे बघा इकडनं शेवटचा व्ह्यू बघून घ्या. आणि तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असणार तर सबस्क्राईब करून जा.
फोटो काढूया, फोटो काढूया.
चला आता एक एक फोटो काढू. तर हे बघा किती 12:20 झालेले आहेत, आम्ही इथं बाहेर पोचलेलो आहेत. खाली येताना खूप लवकर आलो, 20 मिनिटात आमचं झालं तिकडं फिरून वगैरे. फिरलो तर काय नाही, आम्ही फक्त दाखवलं तुम्हाला काय बघायचं होतं ते. तर चला आता आम्ही इकडनं निघतो. तर असेच सुंदर असे व्हिडिओला आपण एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चाललो आता,
चला बाय बाय.
आज चाललो आम्ही मशाला, चाललो मशाला
आता चाललोय आम्ही म्हसाला फिरायला. चला बाय बाय.
जत्रा घातलं.